Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Sahitya Viewer या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण M P S C म्हणजेच राज्यसेवा त्याचा पूर्व परीक्षेचा काय अभ्यासक्रम आहे आणि ते समजून घेणार आहोत. तुम्हाला माहितीच असेल की M P S C जी एक्झाम आहे ती तीन टप्प्यांमधून होत असते. पहिला टप्पा जो असतो तो असतो प्रिलिमिनरी एक्झाम म्हणजे पूर्व परीक्षा, दुसरा टप्पा असतो मुख्य परीक्षा आणि तिसरा टप्पा असतो इंटरव्ह्यू. तर या टप्प्यांमधील आपण पहिला टप्पा समजून घेणार आहोत, तो कशा पद्धतीने आहे, त्यासाठी काय तुम्हाला अभ्यास करावा लागेल, परीक्षेचा पॅटर्न काय, एम सी क्यू आहे का डिस्क्रिप्टिव्ह आहे, तर ते सगळ्या गोष्टी आपण इथे क्लिअर करू. तर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यामध्ये कोणत्या पोस्ट किंवा कोणत्या पदांसाठी ही परीक्षा होते आणि त्याच्या पदाची अर्हता म्हणजे क्वालिफिकेशन काय आहे किंवा यामध्ये जो सिलेबस आहे ते सिलेबसमध्ये प्रिलिमिनरी जो एक्झाम एक्झाम आहे त्यामध्ये काय सिलेबस सांगितलेला आहे त्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, क्लास वन आणि क्लास टू पदे या परीक्षेमार्फत भरल्या जातात. तर स्टेट सर्व्हिस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन असं आपण त्याला म्हणतो. तर यामध्ये प्रामुख्याने आपण बघतो की पेपर वन आहे, पेपर टू आहे, दोन पेपर होतात, एकाच दिवशी होतात, सकाळी आणि एक थोडा दुपारी म्हणजे तीनच्या नंतर सीसॅटचा पेपर. तर बघा, पेपर वन आहे तो जो आहे अनिवार्य पेपर आहे म्हणजे मॅन्डेटरी आहे. वनला तुम्ही काय म्हणू शकता, सामान्य अध्ययन त्याचा तो पेपर असतो आणि यामध्ये वेळ जो आहे तो दोन तास असतो आणि त्याचं मानक काय तर पदवीचेच ज्याप्रमाणे पदवी आहे त्याप्रमाणे त्याचा दर्जा आहे. माध्यम आहे मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही माध्यमातून हे पेपर अवेलेबल असतात, पेपर वन सुद्धा आणि पेपर टू सुद्धा. आणि पेपरचा पॅटर्न कसा आहे, M C Q pattern. M C Q म्हणजे वस्तुनिष्ठ किंवा तुम्ही बहुपर्यायी, बहुपर्यायी म्हणजे चार ऑप्शन दिलेले जातात. बहुपर्यायी म्हणजे किती आहे, जास्तीत जास्त चार, ठीक आहे. तर दुसरा पेपर आहे तो आहे पेपर टू, अर्हताकारी म्हणजे क्वालिफाईंग इन नेचर, म्हणजे त्याच्यासाठी काहीतरीच तुम्हाला एवढे एवढे मार्क पाहिजेत. एवढे एवढे म्हणजे किती, तेहतीस टक्के. समजा दोनशे मार्कचा पेपर आहे, दोनशे मार्कचे तेहतीस टक्के म्हणजे किती, तुम्ही जर इथे एक कॅल्क्युलेशन केलं तुम्हाला जवळजवळ सहासष्ट सदुसष्ट मार्क पाहिजेत पास होण्यासाठी. दुसरा पेपर ते तुम्हाला सांगणारच आहे. तो दुसरा पेपर असतो तो सी सॅटचा पेपर म्हणून त्याला म्हटलं जाते. यामध्ये बुद्धिमत्ता वगैरे कॉम्प्रेशन या गोष्टींचा समावेश होतो. आता ते आपण डिटेलपणे समजून घेणार आहोत. सी सॅटमध्ये कोणकोणते मुद्दे येतात, काय येतात, त्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. तर घटक क्रमांक एक ते समजा पाच आहे, त्यामध्ये वेगवेगळे पॉईंट आहेत. तर घटक क्रमांक एक ते पाच पदवी स्तर आहे, घटक क्रमांक सहा दहावी स्तर आहेत आणि घटक क्रमांक सात दहावी ते बारावी स्तर आहेत. अशा प्रकारे हा जो पॅटर्न आहे तो सी सॅट पेपरचा आहे, पेपर टूचा आहे. अशा प्रकारे आपण पूर्व परीक्षा आहे त्याचे दोन प्रकार म्हणजे प्रमुख पेपर आहेत ते समजून घेतले. Paper one general studies, paper two C SAT. आता जनरल स्टडीमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात ते पण समजून सांगणार आहे. आता सुरुवातीला इथे काही टिप्स सांगितलेले आहेत, टिप्स समजून घ्या. सामान्य अध्ययन जो पेपर टू आहे, पेपर क्रमांक दोन आहे म्हणजे सी सॅट आहे, हा अर्हताकारी, अर्हताकारी याचा अर्थ होतो क्वालिफाईंग इन नेचर आहे.
आणि यासाठी किमान तेहतीस टक्के गुण मिळवणे आवश्यक राहील. जसं मी तुम्हाला सांगितलं दोनशे मार्कचा पेपर आहे, त्याचे तेहतीस टक्के काढले म्हणजे तुम्हाला जवळजवळ सहासष्ट सदुसष्ट मार्क पेपर पास होण्यासाठी लागतात. आणि याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पेपर क्रमांक एक आहे म्हणजे सामान्य अध्ययनचा जो पेपर आहे त्यामधील गुणांच्या आधारेच राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी गुणवत्ता यादी तयार करण्यात येते. म्हणजे दुसरा पेपर काय आहे, फक्त क्वालिफाईंग इन नेचर आहे, तो पास झाले सहासष्ट सदुसष्ट मार्क त्याच्यावर तुम्हाला मार्क पडले म्हणजे तुम्ही पास झाले. परंतु मार्क तुमचे कोणत्या पेपरचे पकडले जातील, पहिल्याच पेपरचे. आणि त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतात. म्हणजे समजलं का तुम्हाला, सी सॅटमध्ये काही प्रश्न आहेत की त्याला अडीच मार्क असतात. तर इथे आपण बघतो की प्रिलिम्स एक्झाममध्ये पेपर वन आहे, सामान्य अध्ययन पेपर वन आहे, तर त्यामध्ये जो पेपर आहे त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असतात. म्हणजे आपल्याला शंभर प्रश्न पाहायला मिळतात आणि शंभर प्रश्नासाठी दोनशे मार्क आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे प्रत्येकी दोन मार्क. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नकारात्मक गुणपद्धती आहे. म्हणजे कशी, पेपर वन करता क्रमांक पेपर वन आहे, पेपर वन म्हणजे सामान्य अध्ययन पेपर आहे आणि पेपर दोन आहे, पेपर टू आहे म्हणजे सी सॅट आहे. तर त्यामध्ये सी सॅटमध्ये डिसिजन मेकिंग आहे किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आहे, त्याचे प्रश्न वगळून इतर सर्व प्रश्नांसाठी नकारात्मक गुणपद्धती लागू लागू आहे. म्हणजे सगळ्या याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. फक्त सी सॅट हा पेपर आहे, त्यामध्ये मी तुम्हाला समोर क्लिअर करते, सी सॅटचा जो पेपर आहे ते सी सॅट पेपरमध्ये डिसिजन मेकिंग म्हणजे डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे जे प्रश्न असतात, तर्क आणि तुम्ही त्याला म्हणू शकता निर्णय क्षमता किंवा आणि समस्या निराकरण आहे, त्याच्यासाठी पाच प्रश्न असतात आणि त्याच्यामध्ये अडीच मार्क, दोन मार्क, दीड मार्क, एक मार्क आणि शून्य मार्क अशा प्रकारे मार्कांचं डिस्ट्रीब्युशन असते. त्यात जर तुम्ही योग्य उत्तर आयोगाला आवडलं ते जर उत्तर तुम्ही दिलं तर तुम्हाला अडीच मार्क भेटतात. आणि जर उत्तर चुकलं, समजा चुकलं चुकलं म्हणजे तरी तुम्हाला दीड किंवा दोन किंवा दीड किंवा एक अशा प्रकारे मार्क पडतात. तर किती कोणत्या प्रश्नासाठी किती मार्क आहेत ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर यामध्ये बघा, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी पंचवीस टक्के किंवा एक चतुर एक चतुर्थांश एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील. दुसरा पॉईंट महत्त्वाचा इथे म्हणजे तुम्हाला समजलं की आता समजा सामान्य अध्ययन पेपर आहे, त्याच्यामध्ये तुमचे किती प्रश्न चुकले, समजा की शंभर प्रश्न आहेत आणि शंभर प्रश्नामध्ये आपण बघतो साठ प्रश्न तुमचे बरोबर आले आणि चाळीस प्रश्न तुमचे चुकले, जवळजवळ चाळीस चुकले, तर चाळीस चुकले म्हणजे त्याला निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थ पकडून म्हणजे दहा प्रश्न, दहा प्रश्नांचे उत्तरं तुम्ही उत्तराला जे काही मार्क असतात, समजा दहा गुणिला दोन, दहा गुणिला दोन म्हणजे किती होतात, तर आपण त्याला म्हणतो की वीस, म्हणजे वीस मार्क हे तुमचे काय कर होतील, कमी होतील. जर तुमचे साठ प्रश्न आहेत, साठ प्रश्नाला प्रत्येकी दोन मार्क म्हणजे एकशे वीस मार्क झाले, बरोबर आहे. आणि चाळीस प्रश्न आहे, चाळीस प्रश्नामध्ये निगेटिव्ह मार्किंगचे वन फोर्थ आहे, म्हणून हे झाले दहा प्रश्न, दहा प्रश्नाला दोन म्हणजे इथे तुमची किती मार्क कटतील, वीस मार्क. मग आता तुम्हाला साठ गुणिला दोन म्हणजे एकशे वीस मार्क पैकी जर तुमचे याच्यातले वीस मार्क कटले तर तुमचं तुम्हाला एकूण मार्क किती मिळतील, शंभर. आता तुम्हाला समजलं असेल, परत समजून घ्या आणि वाटल्यास रिवाईज करा, म्हणजे रिकॉल करा या गोष्टीला, तर तुम्हाला इथे मार्कांचं डिस्ट्रीब्युशन समजेल. तर अशा प्रकारे निगेटिव्ह मार्किंग आहे. तर आणखी दुसरा पॉईंट आहे की प्रत्येक प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा ज्या उमेदवाराने उत्तर पत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समज समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या प्रत्येक उत्तराकरता पंचवीस टक्के किंवा एक चतुर्थांश एवढे गुण काय होते, एकूण गुणांमधून वजा करण्यात येतील किंवा कमी करण्यात येतील. पुढचा पॉईंट आहे, वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्या आधारे करण्यात येईल. आपल्याला माहिती आहे की निगेटिव्ह मार्किंग आहे म्हणून जे काही प्रश्नांची उत्तर अपूर्णांकात सुद्धा येऊ शकतात. तर म्हणजे जसा मागचा जो प्रिलिमचा कटऑफ आहे सतरा पॉईंट पंचवीस किंवा अशा पद्धतीने लागला, म्हणजे पॉईंट पंचवीस पॉईंट तीस अशा पद्धतीने सुद्धा अपूर्णांकात काही गोष्टी होऊ शकतात, तर तो तशाच पद्धतीने रिझल्ट गणला जाईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर अशा प्रकारची नकारात्मक गुणांची पद्धती तिथे तिथे लागू असणार नाही. जर तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग लागू होणार नाही. ह्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्या आयोगाने सांगितलेल्या आहेत. आता अभ्यासक्रम समजून घेऊ. अभ्यासक्रम समजण्याआधी कोणकोणत्या पदांसाठी ही परीक्षा घेता येते तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. मध्ये क्लास वनची पोस्ट आहे किंवा क्लास टूच्या पोस्ट आहे अशा पदांसाठी राजपत्रित जे पद आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षा घेण्यात येते. यामध्ये deputy collector आहे, त्याला deputy collector सगळ्यांना माहिती असेल, उपजिल्हाधिकारी. नंतर deputy D D S P माहीत असेल किंवा ए सी पी माहिती असेल सगळ्यांनाच की डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस असं आपण त्याला म्हणतो, म्हणजे पोलीस उपअधीक्षक आहेत किंवा सहाय्यक आयुक्त तुम्ही म्हणू शकता, त्यांची सुद्धा यामधूनच निवड होत असते. नंतर Assistant Commissioner of State Tax आहेत, राज्यकर सह आयुक्त आहेत किंवा डेप्युटी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे जिल्हा परिषदचे आहेत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, असिस्टंट डायरेक्टर आहेत किंवा इंडस्ट्रीज म्हणजे इंडस्ट्रीचे बरं त्यांना उद्योग विभागाचे सहसंचालक म्हणतात. नंतर लेबर जे काही डिपार्टमेंट आहे, कामगार डिपार्टमेंट, कामगार विभाग, त्यामध्ये असिस्टंट कमिशनर ऑफ लेबर म्हणून सह आयुक्त किंवा कामगार विभाग ते सुद्धा पद एम पी एस सीमधून निवडण्यात येते. नंतर तहसीलदार हे सगळ्यांना माहितीच आहे.
Block development B D O हे सुद्धा माहिती असते, गट विकास अधिकारी, सहाय्यक प्रा प्रादेशिक परिवहन अधिकारी, त्याला आपण ए आर टी ओ म्हणतो, assistant regional transport officer, superintendent किंवा लँड रेकॉर्ड्स असं आपण म्हणतो, अधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी म्हणतो, त्याच्यानंतर नायब तहसीलदार आहेत आणि अदर जे काही क्लास वनचे आणि क्लास टूचे पद आहेत ते सुद्धा यामधून भरत असतात. आता काही समजा ॲग्री एम पी एस सी आहे किंवा ॲग्री इंजिनिअरिंग आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही टेक्निकल एक्झाम आहे त्यासाठी सुद्धा, किंवा फूड सेफ्टी ऑफिसर आहे, ड्रग इन्स्पेक्टर यासाठी सुद्धा आता एक टेक्निकल आणि कंबाईन एक्झाम म्हणून आपण बघतो की राज्यसेवा त्यामध्येच त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर ही जी आहे आता हे जे पदे तुम्हाला सांगितले या व्यतिरिक्त बाकीचे सुद्धा जे काही टेक्निकल पद आहेत किंवा टेक्निकल गोष्टी त्यामध्ये ॲड होतात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक हीच प्रिलिमिनरी एक्झाम गव्हर्नमेंट किंवा आपलं आयोग घेत असते, म्हणजे आयोगामार्फत ही एक्झाम घेण्यात येते. तर यामध्ये आपण आता यामध्ये आपण पूर्व परीक्षेचं स्वरूप कसं आहे ते समजून घेतलं, पेपर वन पेपर टू समजून घेतला. आता त्यामध्ये आपल्याला डिटेलपणे आता सिलेबस आहे, सिलेबस काय दिलेला आहे ते समजून घ्यायचं आहे. पद आपण समजून घेतली कोणकोणते पदं भरण्यात येतात. तर सिलेबसमध्ये तर मग आता सिलेबस समजून घेऊ. सिलेबसमध्ये पेपर वन आहे तो दोनशे गुणांचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असे शंभर प्रश्न विचारण्यात येतात. तर यामध्ये काय सिलेबस आहे तर एकूण सात पॉईंट दिलेले आहेत. राज्य तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या चालू घडामोडी, याच्यामध्ये करंट अफेअर आहे, म्हणजे ते स्टेट लेवल असो की नॅशनल लेवलवर असो किंवा इंटरनॅशनल लेवलवर असो, तर त्याच्या घडामोडी इथे सांगितलेल्या आहेत. नंतर भारताचा इतिहास, आता इतिहास म्हटलं तर आणि भारतीय राष्ट्रीय चळवळ तसेच महाराष्ट्राच्या भारांशासह. इतिहास म्हटलं तर तुम्हाला फक्त इतिहास आहे. इतिहास म्हणजे कोणता, यामध्ये तुम्हाला प्राचीन भारताचा इतिहास आहे, मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे आणि आधुनिक भारताचा इतिहास आहे. असे तीन इतिहासाचे टप्पे पडतात. तिन्ही याच्यावर एक रेशो डिफाईन केलेला आहे. आता ते तुम्हाला डिटेलपणे माहिती पाहिजे असेल तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊ की इतिहासामध्ये तुम्हाला काय वाचणं गरजेचं आहे किंवा भूगोलामध्ये काय वाचणं, प्रत्येक गोष्टीसाठी काय काय वाचणं, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. इथे फक्त आपण सिलेबस लुक ओव्हर करत आहे, काय वर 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 इंग्लिश पॉईंट, आणि डिटेल पाहिजे असेल तर तुम्ही मला तसं कमेंटमध्ये सांगा, तसं आपण सिलेबससाठी लेक्चर घेऊन येऊ. तर यामध्ये राज्य आहे, रा-, भारताचा सॉरी भारताचा इतिहास आहे, नंतर भारताचे राष्ट्रीय चळवळ, महाराष्ट्राच्या भारांशासह. यामध्ये तुम्हाला सांगितलं प्राचीन, मध्ययुगीन आणि त्याच्यानंतर आपण बघतो की स्वातंत्र्योत्तर किंवा तुम्ही म्हणू शकता की आधुनिक भारताचा इतिहास आहे तो आहे. आणि महाराष्ट्राच्या भारांशासह डायरेक्ट इथे मेन्शन केलेलं आहे की जास्त करून महाराष्ट्राला ते भर देण्यात येतील. आता महाराष्ट्राच्या पण संयुक्त महाराष्ट्र चळवळ आहे किंवा त्याच्या आधीचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्या आधीचे पण प्राचीन किंवा मध्ययुगीन काहीतरी इतिहास आहे तो इतिहास, तसेच स्वातंत्र्य स्वातंत्र्योत्तर आहे काय, त्याच्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली त्याच्या संबंधित, महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे समाजसुधारक आहेत ते सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्र, भारत व जगाचा भूगोल. महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक भूगोल. तर इथे भूगोलाचा संदर्भ सांगितलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने भारताचा, जगाचा, महाराष्ट्राचा सांगितलेला आहे. यामध्ये एक गोष्ट आहे की भारताचा, जगाचा प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक भूगोल असं प्रत्येक टॉपिकवर मेन्शन केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला प्राकृतिक भूगोलमध्ये सगळ्या काही नॅचरल गोष्टी आहेत, जसं नद्या, पर्वत, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहे. सामाजिक म्हणजे ज्या काही लोकवस्ती आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, लोकसंख्या आहे किंवा धर्म आहे किंवा भाषा आहे, जात धर्म जे काही व्यवस्था आहेत, लिंग, जेंडर वगैरे आहे. त्याच्यानंतर आर्थिक सामाजिक जे काही विषमता आहे, शहरीकरण आहे, स्थलांतर आहे किंवा तर अशा ज्या काही म्हणजे असे अभ्यासाचे प्रमुख घटक आपल्याला सामाजिक भूगोल या अंतर्गत पाहायला मिळतात. पुढे सांगितलेलं आहे आणखी की यामध्ये आर्थिक आणि आर्थिक भूगोल, त्याच्यामध्ये आणखी इकॉनॉमिक्स पॉईंट ऑफ व्ह्यू त्याच्यामध्ये काही गोष्टी येतात, जसं उद्योग वगैरे आहे. तर अशा प्रकारे भूगोलाचा सिलेबस आहे. पुढे आपण बघतो की भारत आणि महाराष्ट्र, राज्यशास्त्र, प्रशासन हा सिलेबस आहे. पॉलिटी आपण म्हणतो, इंडियन पॉलिटी, ज्याच्यामध्ये संविधान आहे, राजकीय प्रणाली, पंचायत राज आहे, नगर प्रशासन आहे, सामाजिक धोरण आहे, हक्क विषयक प्रश्न इत्यादी आहे. तर आपण पंचायती राजा यावर आधी लेक्चर घेतलेलं आहे, एक पूर्ण सिरीजच कंप्लीट केलेली आहे, तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. त्याच्यानंतर संविधान वगैरे आहेत, म्हणजे संविधान वगैरे आहे किंवा राजकीय प्रणाली यावर आपले लेक्चर अपलोड करतच असतो आपण. M P S C आणि यू पी एस सीमधला फरक, महादेव महाधिवक्ता काय, महालेखा परीक्षक काय, राज्यपाल म्हणजे काय, त्याच्यानंतर राष्ट्रपती म्हणजे काय, संसद, राज्य विधिमंडळे आणि जे काही फंडामेंटल राईट्स आहेत, मार्गदर्शक तत्वे आहेत, प्रत्येक गोष्टीवर आपण लेक्चर घेणार आहोतच. तर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या येणारे जे काही लेक्चर असतील त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर यामध्ये पुढचा पॉईंट आहे, इथे आपण इंडियन पॉलिटी बघितला, म्हणजे चौथा पॉईंट बघितला. आता पाचवा पॉईंट आहे, त्यामध्ये आर्थिक सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य, समावेशक लोकशाही आणि सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी, म्हणजे इकॉनॉमिक्स आपल्याला पाहायला मिळते. इकॉनॉमिक्सशी संबंधित जे काही टॉपिक आहेत, जसं त्यामध्ये काही विकास योजना वगैरे सुद्धा येतात किंवा शाश्वत विकास आहेत त्याच्याशी रिलेटेड हमखास प्रश्न असतो. दारिद्र्य हा जो टॉपिक आहे त्याच्यावर हमखास प्रश्न असतो. समावेशन, लोकशाही, प्रत्येक गोष्टीवर तिथे आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. प्रश्नांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, इकॉनॉमिक्स यासाठी तुम्ही कोणती पुस्तके वाचावी, काय वाचावी, त्यासाठी समोर वाटल्यास आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमची डिमांड काय, तर त्यावर आपण व्हिडिओ लेक्चर घेऊन येऊ. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे पर्यावरण परिस्थितिकी, म्हणजे तुम्हाला एन्व्हायरमेंटशी रिलेटेड आहे. जैवविविधता, त्यामध्ये हवामान बदल यावरील सर्वसाधारण प्रश्न, याला विषय विशेषज्ञांची गरज आहे. तसंच सामान्य विज्ञान आहे. तर हे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते सामान्य अध्ययन पेपर एक अंतर्गत आहेत. यासाठी डिटेल गोष्टी आपण सांगणारच आहोत. तर सामान्य विज्ञान यामध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असे तीन विषय पाहायला मिळतात. फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र, केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र आणि बायोलॉजी यामध्ये तुम्हाला जे काही जैविक गोष्टी आहेत किंवा जैवविज्ञान आहे ते पाहायला मिळतं. त्यामध्ये वेगळ्या सिस्टीम्स आहेत, जसं सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, ब्लड सिस्टीम आहे, त्याच्यानंतर पचन संस्था आहे वेगवेगळ्या, त्याच्यानंतर वनस्पती आहेत, वनस्पतीचं जे काही मेटाबॉलिझम कशा पद्धतीने चालते त्याचे जे वर्गीकरण आहे, प्राण्यांचे वर्गीकरण आहे आणि डिटेल सिलेबस आहे विज्ञानाच्या बाबतीत सुद्धा, त्याच्याशी संबंधित प्रश्न, पी वाय क्यू सगळ्या गोष्टी भागामध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. आता इथे सी सॅट जो पेपर आहे तो दोनशे मार्कांचा पेपर आहे, त्याबद्दल समजून घेणार आहोत. तर त्यामध्ये कोणकोणते पॉईंट आहे, आकलन, कॉम्प्रिहेन्शन आहे, तुम्ही कॉम्प्रिहेन्शन म्हणू शकता, संवाद कौशल्य, आंतरव्यक्तिगत कौशल्य आहे, त्याच्यानंतर तर्कशुद्ध विश्लेषण विश्लेषणात्मक क्षमता आहे, निर्णय क्षमता आहे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग म्हणजे समस्या निराकरण आहे, निर्णय क्षमता म्हणजे डिसिजन मेकिंग, हे जे प्रश्न असतात यांना निगेटिव्ह मार्किंग नसते. नंतर मूळ संख्याता म्हणजे अंक आणि त्यांचे संबंध, परिमाणाचा क्रम इत्यादी दहावी स्तरावरील आहे. आणि विदा अनुयोजन म्हणजे त्यामध्ये तक तुम्हाला काही तक्ते दिले जातील किंवा आलेख असतील किंवा कोष्टक असतील किंवा इत्यादींबाबतचा जो दर्जा आहे तो दहाव्या स्तरावरील आहे, म्हणजे दहाव्या वर्गात जसे प्रश्न असतात तशा पद्धतीने इथे प्रश्न विचारले जातात. सी सॅटला तुम्हाला सी सॅटचे पेपर ॲनालिसिस करून पाहिजे असतील किंवा एम पी एस सीचे प्रिलिमचे पेपर ॲनालिसिस करून पाहिजे असतील तर ते पण आपण घेऊ. तुम्हाला वाटल्यास ते पेपर सिरीज आपण एक घेऊ की कशा पद्धतीने उत्तरा प्रश्नाचं उत्तर टॅकल करायचं वगैरे सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये की पॉईंट, काही टुक्के, काही ट्रिक्स, काही लॉजिक, सगळ्या गोष्टी आपण घेणार आहोत. जर तुम्ही तुमची तशी डिमांड असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपण हा जो सिलेबस आहे तो समजून घेतला. आता काही टिप्स आहेत ते तुम्हाला सांगते की टिप वन आहे की दा-, इयत्ता दहावी आणि बारावी स्तरावरील मराठी इंग्रजी भाषा आकलन कौशल्याची तपासणी. पेपर टूच्या अभ्यासक्रमातील शेवटचा जो भाग आहे प्रश्नपत्रिकेत उलट भाषांतर न देता मराठी आणि इंग्रजी भाषेतील परिच्छेदामार्फत करण्यात येईल. आता इथे काय सांगितलेलं आहे, आकलन क्षमता असते. आकलन क्षमतेमध्ये तुम्हाला आठ ते दहा पॅरेग्राफ पाहायला मिळतात. तर आठ ते दहा पॅरेग्राफ असतात आणि त्याच्यावर आधारित पाच पाच प्रश्न असतात. तर ते आहे आकलन. आणि या आकलनामध्ये आपण बघतो की दोन जे पॅरेग्राफ असतात ते म्हणजे ते एक पर्टिक्युलर इंग्लिश या सब्जेक्टवर असतं किंवा टेक्निकल भागावर असू शकते आणि एक मराठीवर एक पॅरेग्राफ असतो. तर ते सुद्धा त्याच्या त्याला सुद्धा तसंच डिस्ट्रीब्युशन आहे जसं पाच पाच प्रश्न त्याच्यामध्ये असणार आहे. तर इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषेमध्ये ते आपल्याला पाहायला मिळतात. दुसरी टीप आहे इथे की बहु प्रश्न बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे असतील. प्रश्न जे आहेत ते कसे आहेत? एमसीक्यू पॅटर्नचे आहेत. एमसीक्यू म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. बहुपर्यायी म्हणजे जास्तीत जास्त किती पर्याय दिलेले आहेत? चार. आणि तिसरी टीप आहे की मूल्यमापनाच्या प्रयोजनासाठी राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दोन्ही पेपरला उमेदवारांनी बसणे अनिवार्य आहे. आता मी म्हटलं पेपर टू क्वालिफाईंग ने नेचर आहे, तर मग तिथे तुम्हाला नाही दिला तरी चालते का? नाही, असं नाही. त्यासाठी तुम्हाला सहासष्ट किंवा सदुसष्ट त्याच्यावर मार्क पाडावे लागतील, म्हणजे दोनशेच्या तेहतीस टक्के तुम्ही पकडा. आणि महत्त्वाची गोष्ट, दोन्ही पेपर देणे अनिवार्य आहेत. आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दोन्ही पेपरला पेपरला तो किंवा ती बसली नाही तर अशा उमेदवाराचा मूल्यमापनासाठी विचार करण्यात येणार नाही. आता ही साधी गोष्ट आहे, तुम्ही पेपर दिला नाही तर तुमचे मार्क येणार नाहीत. तर अशा प्रकारे आपण हा समजून घेतलेला आहे सिलेबस कशाचा, राज्यसेवा पूर्व परीक्षा. यामध्ये non technical exam, technical exam सगळ्या गोष्टी यामध्ये ऍड होऊ शकतात. ते आता गव्हर्नमेंटवर आणि MPSC आयोगावर आहे कोणती परीक्षा कशाच्या माध्यमातून आणि कशी घ्यायची. तर हा पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे. ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला मेन्समध्ये क्वालिफाय केलं जाते. हा जो रिझल्ट आहे, रिझल्ट कधी दोन तीन महिने लेट लागू शकतो, कधी लवकरच लागतो. अँसर की तुम्हाला सात आठ दिवसात किंवा दोन चार दिवसातही मिळू शकते. पहिली, दुसरी अँसर कीला वेळ लागतो. अशा प्रकारे काही या सिलेबसविषयी किंवा अभ्यासक्रमाविषयी किंवा तुम्हाला याविषयी आणखी काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, बिनधास्तपणे सांगा. तर अशा प्रकारे हा सिलेबस आपण समजून घेतला. तर तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर भेटूया पुढील भागामध्ये अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.